बॉडी म्हणतात.
बॉडी कधी सुधारतली आता?
आता लवकरच सुधारते.
ह्या काय तडाक टूप केलंय माका काय नाही अजून.
तडाम तू म्हणजे लगीन.
नाही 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 हो, अजून नाही.
आता बघूया काहीतरी
होय, लय.
तुम्ही बघा.
ह्याच्या बारशाला मी पाच हजार रुपये स्वस्त केले. आज किती हजार पाहिजे होते?
हो, बेंजो पण घालू याच्यात
हा, ते लादीवरचे पाय ह्यांचे दगड लागले का मग इथे दुखतं तिथे दुखतं. सुरुवात आमचा का चढ केलं काठो लागलो तरी आमका तर तलाव आहे. हा काठो लागलो तरी तलाव आहे बरोबर.
हो, कसलो हिशोब मारताय? हिशोब हिशोब कसलो मारताय गावकर मंडळी?
वाट लागली बाबूला आठ झाला आणि नाहीतर इथं रात्र तिला
लगीन झाले आणि बरोबर
काय बरं लोटला लागतं.
नाव घातलं शर्ट तुका बरा घालू घ्यावा काय ना.
काय म्हणता?
फॉलो करायचं म्हटलं आता याचे व्हिडिओ.
होय, Malvani हिरोला फॉलो करा.
Malvani हिरोला फॉलो करा.
हो.
एक सरकार गेला पुढचे कोण नवीन नवीन व्हिडिओ बघत बसणार तुम्ही.
दोन तोंडात टाकलं की तिसरा नको असा वाटतो की हाय वडापाव.
मस्त मस्त आहे.
होय, माझा चष्मा
चला.
लावतो लावतो तर लाव.
चला, मस्त होता नाश्ता वगैरे. भजी तुमचे कांदा भजी फेमस. एक पान घेऊ का?
हो घ्या.
पान आपलं फेवरेट आहे.
हो, घ्या घ्या.
Thank you.
त्यांना पण पाहिजे घ्या.
ते पान पाहिजे?
पान पान.
बनवा. तुला पाहिजे?
मुंबईत काय
पान पाहिजे का?
काम केले बा बरोबर. बरी आहेत बाबा, बरे आहेत. Thank you so much. ते असंही तसंच आहे मरे, सुधार नाही ना. हा?
सांग मरे, सुधारणा नाही म्हणतात.
हो हो हो.
बाई जरा
body body
body
body कधी सुधारतली आता?
body म्हणतात.
आता लवकरच सुधारते.
ह्या काय तडाक टूप केलंय माका काय नाही अजून.
तडाम तू म्हणजे लगीन.
नाही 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 हो, अजून नाही.
आता बघूया काहीतरी
होय, लय.
तुम्ही बघा, तुम्ही
ह्याच्यातच बघूया काहीतरी. ऐकलं आणि ह्या काय बघ काय रे वा, टी शर्ट पडलेलं जम.
हो.
बरं हो, thank you. हा जाओ. खूप टाइम लावले आज, लवकर होत्या ना.
नमस्कार बाबा.
नाश्ता बिष्टा काय का दिले काय?
होय होय होय.
झाला नाश्ता भरपूर झाला.
होय वा.
असा आयुष्यात कधी नाश्ता पाहिला ना, असा नाश्ता झाला.
होय, आम्ही सोय करतलो.
खरोखरच. नाही, नाही, खरोखर.
आपली माणसं आणि कोण मॅडम येतात का?
होय, होय.
हा, येऊन दे, येऊन दे.
नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार. कपडे आधी या पावसात सुकत नाही.
सुकत नाहीत. हो हो हो, नाही. कसे आहेत?
तर बरं आहे.
बरे आहेत ना?
होय, चालला. बघूया आता कसा कसा काय होत आता देवाच्या आशीर्वादात.
हो.
चलो या.
तर कसं काय
यावा बस.
मतलब बच्चों को भी और पेरेंट्स को भी देना पड़ेगा ना.
हा, या.
गाडी आणली आज मोठी.
होय.
जॉब लोक आमच्या इकडे सुटलो. येतो बातलो येतो बातलो हा, येतो बातलो.
बरोबर
आता त्याच्यामुळे तर आमचे पाय इकडे लागले.
नाही.
Thank you.
आता आणि कोणतरी पुढे हा, कोणतरी ही रात्री होती तिकडे त्याच्या दांडियात होती रात्री.
Thank you.
तुम्ही होत्या होय मा.
हो हो, बघलंय मी त्यांना.
दांड्यात होती आई.
आई होती पण.
हो, रात्री बघलं तुमका, तुमचं लक्ष आहे ना, मी बघलेलं. गणेश बरा होतो, मी होते बसले दांडिया होती चालू.
म्हणजे ती छोटी एक पोरगी होती ना.
ये बाई.
बाबा नव्हते ना रात्री?
मी नाही, मी जाऊन आलो, कीर्तन बघून आलो मी. आता घरी आपले आणि जेवलोय नाही होतो, जेवण मग जेवण घेतलं आणि जेवलो. नमस्कार.
खूप ऐकलं ना तुमच्याबद्दल.
हा, तर आता ह्यो कसो ह्यो आमचो सरडो, बारीक सरडो.
पप्पाक बघलं, आईक बघलं, येतो बा.
येतो बाद मी काम केलं ना.
हा, आईक बघलं, पप्पाक बघलं.
येतो बाद ते शेवट लास्टला.
आणि आता रात्री ओळखले तुका मी.
नंतर ते काय
अरे लक्ष नाही, तुम्ही होत्या सगळी जण बरं होत्या, मी बघलो आणि घाई-
पण तेव्हा तिकडे ओळख करून नाही दिला.
नाही, लक्षातच नाही.
ते परत घाय ना.
मी घाबरलो माईक दिल्यावर.
घाई घाई होती, उठान बघलो म्या. आणि मग नंतर साडेबारा गेलो.
हो.
पण दोन मिनिटात आम्ही थांबलो.
नाही, पण त्याची धांदल झाली ना.
माझी धांदल झाली, मी आईला बघितलं.
आणि ते त्याच्यामुळे आम्हाला ते सगळं म्हणजे करता आलं.
नाही, खरं आहे ते, खरं आहे.
आम्हाला काहीच नसतं.
ते काय आता भेटाभेट झाली त्याच्याबद्दल काय नाही, पण त्या टायमात तुम्ही जरा हाती घाले हो, आणि त्या टायमाला नाही, मी मी जागोच होतो, झोप कुठे पडते.
नाही, पण आम्ही येणारच होतो. इकडे नाही, पण इकडे येणार
आणि बसा.
मुलगी काम करते त्याच्यात.
नाही, माझा मुलगा डिरेक्टर आणि रायटर.
हा, director आहे. हा.
दिग्दर्शक आहे.
बनव म्हणजे त्यांच्यानी पुढा पुढारपण करून ते ह्या केलं. त्याच्यात तू गावलाय. तुका ह्याच्यात ह्या सपोर्ट दिले, बरा केला, आनंदाची गोष्ट. घरात कसा हाय पाय बा ते लादीवरचे पाय ह्यांचे दगड लागले का मग इथे दुखतं तिथे दुखतं. सुरुवात आमच्या घरात तडके काठो लागलो तरी आमका तर तलाव आहे. हा, काठो लागलो तरी तलाव आहे, बरोबर.
मी काय सांगते म्हणजे तुम्हाला, लाद्या बिद्या घातल्या ना का तुमचे पाय दुखायला सुरुवात होणार.
हा. हो.
म्हणून जुनं ते सोनं.
जुनं तर सोनं आहे, ही मातीची जी चूल आहे. ह्याच्या बारशाला मी पाच हजार रुपये स्वस्त आहे केला. आज किती हजार पाहिजे होते?
हो, बेंजो पण घालू.
ह्याच्यात बारशा मजेत केलो जबरदस्त.
तीस पस्तीस किलो त्या टायमा पस्तीस किलो मी पेढे आणून ते पण
पोराचे पाच हजार म्हणजे.
हो.
माणसं जाम, माझी ओळख जाम.
बाकी मुलींचं फारसं काही ना कमी ह्याचीच झालो, पण माझ्या धीराचं मटण जबरदस्त केलं.
आणि एवढा मटण परत गेलं. काल याच्या पुढ्यात सांगितलं शेजारी, उद्या बारसा आहे परवा मंगळवारी, उद्या, तर तो त्याला समजून सांगितलं तुझ्या बारशा बाबा माझ्या बापाशी खूप केलं करतो समजला.
हो. त्याबद्दल
चेडवा एकच माझा दोन नंबर चेडवाच्या टायमा मी काच धंदा खेड दापोली मंडणगड लांब पर्यंत देवगड.
दाखवले.
स्टार्ट.
यो गण्या बाहेर ये रे.
ए बाबा या मिसराच्या भांड्यात ना कंटी अडकली ती बघ. नको. आणि ही आमची शूटिंग,
सगळं व्यवस्थित जाऊन बरा व्यवस्थित.
हो हो हो.
ही आमची शूटिंग झाली, ही आमची पहिली कळ लावून दिली. आम्ही आणखी पुढचं
गणेश, मग आम्ही आता निघू.
होय चालेल, जेवून जाऊया
हो, चला आम्हाला आता नाही, आता काय पोटात आता भूकच नाही, एकदम पोट जाम
तिकडे जेवणच दिलंस तू अर्ध.
ना, तिथेच जेवूया ना, काय
झालंय.
जेवण जेवण
मासे वगैरे खाणार तर.
नाही ना, अरे नाही नाही ना.
नाही तर आमच्या ह्या ना मीठ भाकरी काय असं ना महिन्याला भागवत आहे.
हो.
बरं बरं, येतो आम्ही.
हे मीठ भाकरी ही दुनिया.
हा, चला
चला या जा समज आणि बघा व्यवस्थित करून व्यवस्थित करा.
चला आई.
जाऊन त्याचा आशीर्वाद घ्या. काय फोन करा.
त्या का वांगडात तुमच्या. हा.
हो, गणेशचा खूप
चला येतो.
हो चला.
वेळ खाल्ला.
आमचा असाच बोलणार, काय वाईट मला बोललो तर वाईट धरू नको.
अरे अरे ते चला आई.
हा नाही हा जा जा
हा, हो हो, हा जाया, हा घ्या.
यो.
हा या
अजून त्या डोळ्याजवळ
मुंबईला झाले
काळजी करू नको, बढिया काय हवाना नाही जॉब
हम्म, चल चल, हा ये.
चल बाबांना काही बोलू नको, बाबांची सवय जाणार नाही तुका.
नाही.
बाबा बोलल्याशिवाय बाबा ऐकणार ना, त्याच्यामुळे जरा बोलावं लागतं ते.
नाही नाही,
सगळे मुलं मुलं असे.
असेच असेच.
वहिनी या परत. हा
होय होय, नक्की नक्की.
चला
हो हो हो
बस आपली फिल्म लागू दे, मग मी येते. हा,
हो हो, हा या.
म्हणजे ह्या चेडवा काय तर कधी घेऊन या.
तुम्हाला भेटायला.
होय होय.
हा बारको आहे त्या कारण त्या येतो.
हम्म.
आता गाडीकडे जरा सोडून येतंय. कसा भारी वाटला.
मस्त वाटलं बाबांका भेटून, भारी वाटलं एकदम. बस आता काय नको आयुष्यात.
बस आपण आपले आपण सुद्धा येऊ तुझ्याकडे कधीतरी मस्तपैकी.
हा, अंबरनाथला आला, मुंबईला आला की पहिले मला फोन करायचा, पहिले घरी यायचं
हम्म. होय होय. मुंबईला तू कुठे राहतो म्हटलं?
अंबरनाथला.
हम्म, तिथे येऊन आपण मी राहू शकतो ना मग तुझ्याकडे?
हा मग काय, <laughs> माझं विचारतो शंभर टक्के येऊन डायरेक्ट माझ्या घरी यायचं सुरुवात.
हां. ओके. होय. नाही नाही, मोठ्या माणसांचा पाय आमच्या घरात लागला, अजून काय पाहिजे मंडळी नो.
अरे काय मोठ्या माणसाचं, तू मोठा आहेस आमच्यापेक्षा.
आमच्या गावात लागला, आमच्या मंदिरात लागला, बस ना. पॉवरफुल वाटला, जबरदस्त मजा येईल माका. काहीतरी ह्या बारीक सारीक कंटेंट क्रिएटिंग क्रिएशनचा मी चालू केलं आहे, त्याच्यामुळे आज माका समाधान भेटला.
हो
वाव.
जेव बाबा, कालपासून खूप हे केलाय.
होय होय.
येतोस तर चल मुंबईला, आमच्या बरोबर गाडी जागा आहे.
नको नको, नंतर येतो परत कधीतरी.
नाही, ये ये जरुरी आहे.
आता आपले माणसं भेटलेली आहेत. चला बाय बाय.
बोलतोय मी तुझ्याशी.
होय
उघडी उघडी करून ठेव. चल बाय बाय.
चला काका, काय म्हणताय बाकी दोन शब्द, कसा वाटला?
चल एकदम, अरे एकदम बेस्ट. काही म्हणजे बाबा तर एकदम अफलातून आहेत खरोखरच आहे. ते आले आले ते काय सोडणार नाहीत.
या हा.
एवढं कशाला पायातून तुम्ही यायचं पुढे?
नाही, असा नाही, माझा तसाच असा, माझा काय नाही फरक.
मग नाही, असू देत हो, ते तर आहे. चल चला.
ड्रायव्हरच बरे म्हणजे मस्त उत्सव.
चला चल गणेश, धन्यवाद हा.
बाय ड्रायव्हर बरो होय हो. बाहेर नजार बिजार देऊ नको हा बाहेर दुसरी.
धन्यवाद म्हणा नको. जर आपलाच Kokan आहे, तुम्ही कधी पण या
हा.
नाही हो, नाही बरोबर आहे.
घराकडे या, रावा या, चार दिवस राहा, दहा दिवस राहा, काही एक विषय नाही.
माझ्या जाव्याक पहिल्यांदा असाच चांगले नवीन ह्या सोडतीस आणि दुसरा धरशी
बिंदास
होय.
खरा ना ड्रायव्हरांचा.
बिंदास राहतो, काही टेन्शन नाही.
हा, चल बाबा, राग धरू नका हा, वाईट शब्द काय बोललो तसा आमची चर्चा असा, माझा बोलण्यात तसा कोणाक ते करते
नाही हो.
आणि आता तू विशेषतः म्हणजे इकडे बोलायला शिक, कारण तू घाबरतोस ना आता सगळ्या चार लोकात जाऊन.
होय.
फक्त म्हणजे काल जसं मस्त वाटलं,
होय.
तसं डेरिंग बाज हा तो तुमका दिसता साधो भारी हा तो.
अगोदर बोललास मला बोलताना मी बोलणार नाही, पण काल बोललास ना खरोखर तुझ्यात म्हणजे तू बोललास ते व्यवस्थित बोललास.
होय.
त्याच्या ह्याच्यात असलो ना, त्याच्या साथीची
मग तेच ना.
नक्की नक्की शिकणार.
माणसं गावली ना, काय नाही ड्रायव्हर बरा तुमचं घरचोच ड्रायव्हर मा ड्रायव्हर
हा? बाबांना ड्रायव्हर आवडला एकदम.
ड्रायव्हर नाही.
आपलं तो साथ ते साथ
बाबांबरोबर चांगले बोलले की नाही?
भाऊ आहे माझा पुतणे,
सोडू नको, ड्रायव्हर सोडू नको तो
ड्रायव्हर नाही.
ड्रायव्हर बोलले की नाही?
तो
ड्रायव्हर काय म्हणतं?
माझा पुतणे आहे.
हे मा हो अरे मग आपलीच गाडी आहे अर्थ
होय होय होय, आपलीच आहे.
मग ते फक्त कमी बोलतात.
असं सांगा राग धरून मग आपले आमचे ड्रायव्हर हे करतो,
गाडी आपली आहे, गाडी बाहेरची नाही.
ते फक्त कमी
नाही नाही,
तुमची गाडी
बोलतात.
बरोबर आहे, तुमचं चुकीचं नव्हतं तुमचं.
तुमचा गाडी असली तर एखादं ड्रायव्हर ठेवता ना.
हा, हो हो हो, नाही तुमचं बरोबर आहे.
आता माझ्या जावे असलो कोणी ड्रायव्हरच म्हणतो, पण गाडी त्याची स्वतःची, अनुळको माणूस म्हणतो ड्रायव्हर.
हो, हो. नाही नाही, होय होय.
हा चला
चला बाय बाय.
चला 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 बाबा.
आमच्या जाव्याक जेवती गणेश
बंपर उचलून धरतो.
कुठला मेसेज मेसेज मेसेज
आणि आमका सांगतलो फोन इलो चल
होय.
एनी टाइम काही तुम्ही.
आणि एनी टाइम काय तर करा हो हो क्लिअर जाऊन बघूया तरी जोर धरूया.
त्यामुळे तू अरे किती दिवस भेटाक येऊक बघतोय तुझा, की म्हटलं आज भेटाया नंतर भेटाया, आज
हम्म.
खरं खरं टाइम गावलो तुमका माणूस हे सगळे ही ही हे वाले नवीन नवीन हे नवीन पिक्चर वाले
भेटाया नंतर, आज शेवटी आज म्हटला एका गणेशाक भेटाया आणि भेटाची इच्छा माझी आज पूर्ण झाली.
सगळ्यात जास्त खयचो आवडलो?
परत
सगळ्यात जास्त अं, तुमका तो ह्याचो आवडलं छत्री.
कवा त्याचो? छत्री.
छत्री मस्त एकदम बेस्ट, एकदम छान जबरदस्त.
पहिली पहिली सुरू पहिली सुरुवात ती पहिली स्टार्टिंगात सुरुवात
कारण ती सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ते ऍक्टिंग ह्याच्यात केलात माहिती आहे मा ते हॅशटॅग कुठलं तो
पासून हा
स्टेजवरती.
अं, नाही तुमचं
वाटतं
स्टेजवरती ते का ते कुडाळात.
ते कुडाळ, हा ते मस्त
कुडाळाक ती कुडाळ
हा.
केलात पण त्या ओंकार पालवच्या आईच्या आणि ओंकार समोर केलात तो
तीच पहिली. होय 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 ती
होय होय.
मस्त केलात.
होती हो. पण त्या दिवशी ओमकार पालव नाही होतो, आई आणि बाबा इल्ले
हा. हो मस्त माका आवडला. त्यानंतर तो दुसरा व्हिडिओ इकडचो माडाकडचो
माडा करतो.
माडाकडचा हा दिलो.
मस्त व्हिडिओ.
त्याच्या आधी सुद्धा मध्ये खूप गेले, खूप खूप गेले आमचे
माळ. बारको माळ.
एक मुलगी आहे तिची बारावीत आहे.
बरं ह्या नरस काम करता.
हम्म.
नरस.
नर्स बहीण आहे.
नर्स.
होय
नरस.
नर्स.
नरस.
आम्ही नर्स म्हणतो.
बरा वाटला आमच्याकडे जेवण गेला आधी.
हम्म.
हो, दनपारचे उपाशी राहते त्यातला गाव कमी मग जीवाक लागतं
आमका मन आधी समाधान काय ना आमका का कसाय परत वाटतं ना तुम्ही असे गेल्यानंतर ना
बरोबर बरोबर.
दुपारची.
आम्ही जरी जेवलो ना तरी आमच्या मनात तुम्ही जाय पर्यंत तीन पर्यंत उरतो इतकं जरी जेवल्या ना
वाईट घासभर जेवते लोक, ते मन समाधान झालं.
हम्म, हम्म. आणि माझा असा मी श्रीमंतांपेक्षा गरिबांका जास्त किंमत देत आहे.
कारण दुपार
माका श्रीमंत लोक आ- कोणाच
श्रीमंत कोणी गेले हो
कोणाकच नाही
नाही असले तरी पण नाही असं म्हणलं.
उपयोगच नाही आणि खंय श्रीमंताकडे क्या ती मीठ भाकरी ती खरी हा मीठ
हा मग तीच खरी आहे, तेकाच खरं महत्व आहे.
बिचाऱ्यांचं
त्याच महत्व
मग
अजून ह्या जाऊ ना, लग्न जाऊ ना.
हा
हो, विचारलं भाव किती बहिणी किती,
हम्म.
आज
माझ्यासारखे मग.
ते बहीण हो,
वय फोर्टी फाय हा काका.
हा
एक लग्नाची बहीण हा त्यांची.
माझ्यासारखे हो.
हा हा तो तो
मी असं आहे तुमच्या वांगडा.
होय ना मग
हा
आपणा काय लगीन करूचा नाही.
सव्वीस वर्षाचा तो हा.
तसंच सांगता म्हाका लगीन करूचो ना मी तर सांगतो सून सून बेगीन हवी.
ह्या पुरा केल्याशिवाय नाही घरात
नाही रे, करूकच व्हाय कारण लाईफ आपला म्हटलं तर करूकच व्हाय.
हो
होतं.
मग
कोण चर्चा नको त्या होता.
किती लाईफ चालता,
पुढे करतलं काय मग?
लाईफ चालता लग्नाशिवाय ना.
मग वय झालो काय ना उपयोग ना.
हम्म. हो,
हा वयाच्या आधी.
बरं आमची गाडी सोप
एकटो असापर्यंत तुका काय वाटणार ना, पण नंतर ज्यावेळी गरज लागता ना त्यावेळी तुका आठवता.
हो
गाडी सोपली का त्याका गरज ना, मग आठाव झाला तर जे
त्या सांगता.
मग
आता घरदार बांधलं कशासाठी आ केलं
आसापर्यंत बांध ना. आम्ही काय नको म्हणू ना.
मग
कित्याक सून इले तर
संसार राखाक नको माणसाने.
ह्या केला कोण आणखी?
आमकाय ताकद वाडली कशी, जेका ते एकट्याक काम म्हाका काय तरी कमी पडटा त्या तितक्या तरी एक काम तरी कमी पडाल वायज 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 तरी.
बरोबर बरोबर, होय होय. मग
आणि म्हणता ना आई काही जमणार ना बापूचे ठकलो आता म्हणून तुका सांगतो पोरग्या
ना आम्ही काय करू,
मग
तरी बघ बाय.
आम्ही आता ठराव केलो डोके हला पर्यंत आपला काय ता केला मग यावर खाला म्हणून त्यांका सांगले ताका तो पिक्चर तरी रवानी त्या ह्याच्यातून आता
हो नको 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 तर कधी लोकांच्या माहिती ऐक्या अरे बघ
बरोबर.
ता स्वप्न
यंदा जोडिया फुडलं अशा करूया असा करून तीस पस्तीस वर्ष माझ्या पुतण्याक झाली एक पुतणी आमचो चुलत.
हां हां. मग
हा आणि आता त्याका मुलगी गावना ना.
मग असा कशा वया?
मग असं कित्याक माया आपण काय ना एक काम पाठी ठेवू आहे घरातला आणि
त्याचं तिसरं लग्न ना पोरगो
बरोबर बरोबर.
लग्न करू आहे.
काय बघशात तो.
अरे माका पाणी बॉटल घेऊन ये ते.